नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या बावीसाव्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जसा आपण अंदाज बांधला होता की या आठवड्यामध्ये market kind of sideways to bearish या रेंजमध्ये राहू शकतं, तर तशाच पद्धतीने आपल्याला मूव्ह या आठवड्यामध्ये आलेली दिसते. साधारणपणे जर काही आठवड्यामध्ये बघितलं तर सोमवारपासून ते गुरुवारपर्यंत काइंड ऑफ आपल्याला या ठिकाणी साईडवेज टू बेरिश मूव्ज आपण अनुभवलेल्या होत्या. आजच्या दिवशी या ठिकाणी शुक्रवार सत्रामध्ये एक वन पर्सेंटच्या अपसाईडला मूव्ह आपण आलेली अनुभवलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं काइंड ऑफ साईडवेज मूव्ह आपण पुढच्याही काळामध्ये nifty मध्ये अनुभवू शकतो. त्यामुळं इंडेक्सेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कुठली मूव्ह येईल अशातला भाग नाही आहे. आपल्याला स्टॉक स्पेसिफिक मूव्हकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये एन बी सी सीबद्दल बोललेलं होतं किंवा आजच्या दिवशी एच डी एफ सी लाईफमध्ये देखील खूप चांगला मूव्ह आलेला होता. तर या दोन्ही तिन्ही काउंटर्सबद्दल मी ऑलरेडी डिस्कशन केलेलं होतं, डी बी लॅबबद्दल देखील डिस्कशन केलेलं होतं. तर अशाच पद्धतीनं स्टॉक स्पेसिफिक मूव्ह याही आठवड्यामध्ये आपल्याला मिळू शकतात. तर त्याच्या तीन काउंटर्स आणि त्याच्या लेवल्सबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडक्यात nifty जर का नीट विचार करायला गेलं तर साधारणपणे nifty ला जो इम्पॉर्टंट हर्डल असणार आहे तो पुढच्या काळामध्ये साधारणपणे पंचवीस हजार दोनशे ते पंचवीस दोनशे पन्नास या लेवलला एक इम्पॉर्टंट हर्डल असणार आहे. या हर्डलच्या वरती जर का nifty मध्ये मूव्ह आली तर ती साधारणपणे या ठिकाणी आपल्याला पंचवीस पाचशे आणि पंचवीस सहाशे दरम्यान आपल्याला येताना दिसू शकते. मात्र या ठिकाणी पंचवीस हजार सहाशे आणि पंचवीस हजार सातशे पन्नास या लेवलला जो की एक इम्पॉर्टंट गॅप आहे त्या पॉईंटला इम एक मेजर हर्डल असणार आहे. त्यामुळे तो सर्व हर्डल्स हे सर्व पार करून nifty अगदीच लगेच लाईफ टाईम हाय बनवेल अशातला भाग काही मला वाटत नाही. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये nifty मध्ये ट्रेड करताना खूप सावधगिरीनं किंवा या लेवलला कन्सिडर करूनच आपल्याला ट्रेडचा विचार करावा लागेल. त्यानंतर जर का आपण आता या ठिकाणी बँक nifty जर का विचार करायला गेलं तर बँक nifty मध्ये देखील काइंड ऑफ आपल्याला या ठिकाणी फ्लॅग फॉर्मेशन होताना दिसते. तर ही देखील एक छान कन्सोलिडेशन फेजच आहे. साधारणपणे छप्पन हजारापासून तीचे छप्पन हजार ते साधारणपणे त्रेपन्न हजार पाचशेच्या दरम्यानची ही मला या ठिकाणी कन्सोलिडेशन फेज दिसते. परंतु जोपर्यंत या ठिकाणी डिसायसिव्ह या फ्लॅगला कुठले ब्रेकआउट्स येत नाहीत तोपर्यंत आपण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे ट्रेड प्लॅन करू शकत नाही. आणि जरी हा ब्रेकआउट समजा या फ्लॅगला आला तरी तो कितपत वरच्या साईडला टिकेल हे एक या ठिकाणी एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण की nifty ला मेजर हर्डल्स पुढच्या काळामध्ये देखील आहेत. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी पर्टिक्युलर इंडेक्समध्ये ट्रेड करण्याच्या ऐवजी आपण स्टॉक्सवरती जर का लक्ष दिलं तर ते जास्त बेटर ठरणार आहे. तर आता स्टॉक्समध्ये जर का म्हणाल तर कुठले तीन स्टॉक्स या ठिकाणी या आठवड्यामध्ये आपल्यासमोर आहेत, तर त्यातला पहिला जो काउंटर आहे त्याचं नाव आहे अपोलो मायक्रोसिस्टम्स. आता अपोलो मायक्रोसिस्टमचा डेली चार्ट जर का आपण नीट बघितला तर या ठिकाणी काय दिसतंय, तर या ठिकाणी काइंड ऑफ आपल्याला या ठिकाणी कप अँड हँडल फॉर्मेशन दिसते. एक लॉंगर ड्युरेशनचं हे कप अँड हँडल फॉर्मेशन आहे. जर का आता या कप अँड हँडलला जर का आपल्याला नीट जर का आपण या ठिकाणी जजमेंट घेतलं तर या ठिकाणी हे या ठिकाणी कप बनलेला आहे, ही जी व्हॅली ही कपची व्हॅली आहे आणि त्यानंतर हे या ठिकाणी हँडल प्रॉपरली या ठिकाणी डेव्हलप झालेलं आहे. आता ज्यावेळी हा इथला ब्रेकआउट येईल, हा ब्रेकआउट साधारणपणे एकशे पंचावन्न ते एकशे साठ रुपयाच्या आसपास हा ब्रेकआउट येईल. हा समजा ब्रेकआउट अपसाईडला आला तर या ठिकाणी हे जे हँडल आहे तर हे हँडलची जेवढी व्हॅल्यू असती तेवढंच अंतर वरच्या साईडला आपल्याला टार्गेट देताना दिसू शकतं. आणि ते कालावधी किती असू लागू शकतो, तर साधारणपणे हे हँडल डेव्हलप व्हायला जेवढा कालावधी लागलेला आहे तेवढाच कालावधी या ब्रेकआउट नंतर ते वरती टार्गेट देताना लागू शकतं. ही एक त्याची प्रोबॅबिलिटी आहे. आणि दुसरं आता या ठिकाणी जर का स्टॉपलॉस जर का आपण विचार करायला गेलं तर याचा जो स्टॉपलॉस या ठिकाणी बनतोय तो साधारणपणे एकशे तीस रुपयाच्या आसपास मला या ठिकाणी दिसतो. म्हणजे हा जो काही इमिजिएटली स्विंग लो आहे हा आपण या ठिकाणी स्टॉपलॉस कन्सिडर करू शकतो. दुसरं, आता या ठिकाणी जर का ह्या पर्टिक्युलर हँडलची जर का आपण व्हॅली जर का या ठिकाणी पाहायला गेलं तर ही जी व्हॅली आहे ही साधारणपणे पन्नास रुपयाची मला या ठिकाणी दिसते. म्हणजे एकशे पंचावन्नपासून या ठिकाणी आपल्याला खाली एकशे तीन एकशे पाच रुपयापर्यंतची जर का लेवल बघितलं तर फिफ्टी रुपीची ही व्हॅली आहे. म्हणजे फिफ्टी रुपीज वरच्या साईडला म्हणजे दोनशे ते दोनशे दहा रुपयापर्यंतचं टार्गेट आपण या ठिकाणी शॉर्ट टर्ममध्ये एक्सपेक्ट करू शकतो. त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी जर का हे हा कप जर का नीट बघितला तर ह्या कपची व्हॅल्यू किती आपण हे जर अंदाज घेऊया याचा, साधारणपणे या कपची व्हॅल्यू जी चालू होईल ती साधारणपणे वन फिफ्टी एटपासून चालू होईल. आणि या ठिकाणी जो राऊंड फिगर या ठिकाणी आपण कन्सिडर करू शकतो तो नाईंटी फाय रुपीज जर का बघितला तर साधारणपणे ही त्रेसष्ट रुपयाची ही या ठिकाणी खालच्या साईडला व्हॅल्यू आहे. म्हणजे वरच्या साईडला जे टार्गेट बनते ते साधारणपणे दोनशे वीस ते दोनशे पंचवीसचं या पर्टिक्युलर ब्रेकआउट नंतरचं या ठिकाणी टार्गेट हे एक्सपेक्टेड आहे. तर हा ओव्हरऑल अपोलो मायक्रोसिस्टीमचा चार्ट आहे. तर या पर्टिक्युलर काउंटरचा सर्वांनी जरूर अभ्यास करावा. या पर्टिक्युलर पॅटर्नचा एक छान कप अँड हँडल खूप खूप जबरदस्त कन्सॉलिडेशन फेज आहे. जेव्हा केव्हा हा पर्टिक्युलर ब्रेकआउट येईल एकशे पंचावन्नच्या वरचा तर आपण या ठिकाणी नक्कीच आपण short term to mid term पर्स्पेक्टिव्हने equity इन्व्हेस्टमेंटचा आपण विचार करू शकतो. आता दुसरं काउंटर जे आहे ते आहे एफ एंड ओ काउंटर आहे. तर या ठिकाणी I T C हे काउंटर या पर्टिक्युलर मी ठिकाणी या आठवड्यामध्ये मी निवडलेलं आहे. तर I T सीमध्ये देखील एक चांगली कन्सॉलिडेशन फेज मला या ठिकाणी दिसते. साधारणपणे चारशे वीस रुपयापासून ते चारशे चाळीस रुपयापर्यंतची ही एक कन्सॉलिडेशन फेज आहे. समजा या फेजला अपसाईडला जर का ब्रेकआउट आला तर आपल्याला ही जी कन्सॉलिडेशन आहे साधारणपणे वीस रुपयाची तेवढंच आपल्याला इमिजिएटली आपण टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो. साधारणपणे चारशे साठ रुपयापर्यंतचं इमिजिएट टार्गेट या ठिकाणी I T सीमध्ये मला एक्सपेक्टेड आहे. आणि समजा या पर्टिक्युलर ट्रेंडला देखील छान डिसायसिव्ह जर का ब्रेकआउट आला तर आपण या ठिकाणी मिड टर्म पर्स्पेक्टिव्ह आपण विचार करू की साधारणपणे पाचशे रुपयाचे म्हणजे हे जे काही लाईफ टाईम हाय या ठिकाणी बनलेला होता सप्टेंबर चोवीसमध्ये तर इथंपर्यंत देखील आपल्याला या ठिकाणी मूव्ह येताना दिसू शकते किंवा ह्याच्यापेक्षा वरच्या साईडला आपल्याला पुढच्या काळामध्ये मोमेंटम येताना I T सीमध्ये दिसू शकतो. त्यामुळे या देखील चार्टचा सर्वांनी जरूर अभ्यास करावा. त्याच्यानंतर आणखी एक इम्पॉर्टंट काउंटर आहे ते ज्याचं नाव आहे भेल. आता भेलला जर का आपण नीट बघितलं तर भेलमध्ये काय झालं आहे तर यामध्ये देखील एक छान cup and handle kind of या ठिकाणी मला फॉर्मेशन दिसते. हा या ठिकाणी हँडल आहे आणि हा या ठिकाणी त्याचा कप बनलेला आहे. तर या ठिकाणी देखील हा ब्रेकआउट जर का आला तर आपलं इनिशियल हे जेवढं हँडल आहे साधारणपणे आपण या ठिकाणी बघूया की हँडलची किती डेप्थ आहे. तर या मेजरमेंट टूलने आपण या ठिकाणी बघूया. साधारणपणे हे जे हँडल या ठिकाणी दिसतं ते फिफ्टी रुपीच्या आसपासचं हँडल दिसतं. म्हणजे दोनशे साठच्या वरती जर का हा ब्रेकआउट आला टू सिक्स्टीच्या वरती तर साधारणपणे वरच्या बाजूला आपण साधारणपणे तीनशे तीनशे दहा रुपयापर्यंतचे टार्गेट्स पहिल्यांदा जे फर्स्ट आपण टार्गेट कन्सिडर करू शकतो. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी कपचा जर का नीट विचार करायला गेलं तर कप या ठिकाणी बनला आहे बघा साधारणपणे हा जो कप बनला आहे तो साधारणपणे ऐंशी रुपयाचा कप आहे. म्हणजे अपसाईडला जर का या ठिकाणी बघितलं दोनशे साठ प्लस ऐंशी, वरच्या साईडला जर का बघितलं तर साधारणपणे दोनशे तीसपर्यंतचे वगैरे आपण या ठिकाणी टार्गेट कन्सिडर करू शकतो, दोनशे वीस ते दोनशे तीसपर्यंत. त्यामुळे हा ओव्हरऑल एक सेटअप आहे भेलमध्ये कप अँड हँडलचा, त्याचा देखील सर्वांनी जरूर अभ्यास करावा. या तिन्ही काउंटर्समध्ये मला पर्टिक्युलरली equity इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून अपोलो मायक्रोसिस्टीम्स जरा जास्त अपेलिंग वाटतोय, तर ह्याचा सर्वांनी जरूर अभ्यास करावा. प्रत्येकाला एफ एन ओमध्ये ट्रेडिंग हे शक्य नसतं, त्यामुळं काही equity काउंटर्समध्ये जिथे जिथे चांगले सेटअप्स बनत आहेत तिथं आपण स्टॉक स्पेसिफिक मूव्ह घेण्याच्या दृष्टिकोनातनं ट्रेड आपण प्लॅन करू शकतो. तर आशा करतो या पर्टिक्युलर शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी प्रॉपर माहिती डिलिव्हर केलेली असेल. जर का ही छो शॉर्ट माहिती, हे काउंटर्स, हे सर्व ॲनालिसिस तुम्हाला जर का आवडत असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि तुमचे जे काही मित्रपरिवार आहे ज्यांना स्टॉक मार्केटमध्ये रस आहे अशा लोकांसोबत आमचे व्हिडिओज तुम्ही शेअर करा, जेणेकरून जेवढ्या जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओज पोहोचतील तेवढं जास्त आम्हाला या ठिकाणी समाधान वाटेल आणि जेवढे जास्त लाईक्स मिळतील तेवढे जास्त आम्हाला या ठिकाणी मोटिवेशन देखील मिळेल. धन्यवाद.